निवडणुकापूर्वी शेतकऱ्यांसाठी खुशखबर, खतावर 24,420 कोटीची सबसिडी, मोदी सरकारचा मोठा निर्णय. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर लोकसभा निवडणुकीपूर्वी देशातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. खरीप पेरणीच्या मुहूर्तावर सरकार शेतकऱ्यांना खतावर भरघोस अनुदान सबसिडी देणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. होय, लोकसभा निवडणुकीपूर्वी देशातील शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक बातमी आहे. खरीप पेरणीच्या मुहूर्तावर सरकार शेतकऱ्यांना खतावर भरघोस अनुदान देणार आहे. त्यासाठी 24,420 कोटी रुपयाच्या अर्थसंकल्पालाही मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे. सरकारनं हा एक मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत खरीप पिकासाठी फॉस्फेटिक आणि पोटॅश PK खतावर एकूण 24,420 कोटी रुपयाच्या अनुदानाबाबत निर्णय घेण्यात आला आहे. शेतकरी वापरत असलेले मुख्य खत DAP 1350 रुपये प्रति क्विंटल दराने उपलब्ध केल्याची माहिती या ठिकाणी सरकारनं दिलेली आहे. आता खताचे दर हे स्थिर राहणार आहेत. DAP di ammonium phosphate आणि PK खताच्या किरकोळ किमती स्थिर राहतील असे सरकारने स्पष्ट केले आहे. 1 एप्रिल ते 30 सप्टेंबर या कालावधीत PK खतावर सबसिडी उपलब्ध असेल. त्यासाठी खत विभागाच्या पोषणावर आधारित सबसिडीचे NBS दर निश्चित करण्याच्या प्रस्तावाला या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा व सबस्क्राईब करा.